नरेंद्र महाराज संस्थानच्या वतीनं पेण तालुका शासकीय रुग्णालयात रक्तदान शिबिर. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात रायगड जिल्ह्यातील रक्तदान शिबिराबाबत. प्राप्त माहितीनुसार रक्तदात्याची संख्या 150वर पोहोचली, म्हणजेच रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला. शासकीय रुग्णालयात रक्ताचा पुरवठा अतिशय कमी असल्याने नरेंद्र महाराज संस्थांच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. रक्तदान हे जीवनदान असा उदात्त हेतू ठेवून संस्थान कार्य करीत आहे. विशेष म्हणजे या संस्थानाच्या माध्यमातून 15 दिवसाआड पुन्हा पुन्हा रक्तदान शिबिर लावण्यात येते, जेणेकरून गरजूंना पुन्हा पुन्हा त्याचा लाभ व्हावा. आज दिनांक 18/2/2024 रोजी पेण उपजिल्हा रुग्णालयात सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थांचे पेण तालुक्यातील सर्व पदाधिकारी व ह्युमन राईट्सचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पेण तालुका अध्यक्ष श्री किरण म्हात्रे, तालुका युवा अध्यक्ष रुपेश पाटील, तालुका ब्लड इन नीड प्रमुख कुमारी प्रणित माळी, तालुका ब्लड बँक PRO Aniket Joshi, Pen विशेष कार्यवाहक श्री रवींद्र आहेर, श्री जयंत पाटील, जिल्हा सहकर्नल श्री रवींद्र भोईर, पेण तालुका सामाजिक उपक्रम प्रमुख श्री जयवंत घरत, blood bank MGM Kamothe human rights development organisation Raigad जिल्हा कमिटी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय.
नमस्कार.
आजचं रक्तदान शिबिर घेण्याचे उद्दिष्ट काय असेल तुमचं?
आमचे जे जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या ह्या रक्तदान महायज्ञात आम्ही सर्व भक्तगण अगदी आनंदात सामील होऊन हा समाजाचा दृष्टिकोन ओळखून आम्ही हा कार्य करत आहोत. आमच्या गुरुमाऊलींच्या आज्ञेनुसार आम्ही ह्या रक्तदानात उतरत आहोत. आज जवळजवळ या देशभरात 850 कॅम्प तारीख 11 ते तारीख 25 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करायचे आहेत. आणि आज आमच्या या पेण तालुक्यात 18 तारखेला 3 कॅम्प घेण्यात येत आहेत आणि जास्तीत जास्त आम्ही रक्त बॉटल देण्याचा गव्हर्नमेंटला पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि माऊलींच्या कृपा आशीर्वादाने हे नक्की आम्ही सक्सेस करून देणार आहोत. धन्यवाद.
काय म्हणाल साहेब तुम्ही?
श्री गुरुदेव, तर माझं तर सर्वांना म्हणणं, युवा पिढीला असं म्हणणं आहे की ब्लड डोनेशन आपण सर्वांनी करायला पाहिजे. जसं आम्हाला माऊलीने आदेश दिलेला आहे की पूर्ण जगभरात पण जो जो व्यक्ती आहे, जे जर ॲक्सिडेंट होतोय किंवा अन्य कोणाला जो ब्लड लागतोय, ऐनवेळी त्यांना मिळत नाही, त्यासाठी आम्हाला माऊलींनी असं प्रसिद्ध दिलेलं आहे की आपण सुरुवात करायला पाहिजे ह्या गोष्टीपासून की माझा कोणत्याही माझं सांप्रदायिक भक्तिगण असो किंवा अन्य कोणता व्यक्ती असो, त्यांना कधीही कोणत्याही वेळेस ब्लड मिळणं महत्त्वाचं आहे. कारण ब्लड ही अशी व्यक्ती आहे की ब्लडमुळे काही व्यक्तींची थोडक्यात प्राण जातोय. त्यासाठी हा माऊलीने आम्हाला आदेश दिलेला आहे की पूर्ण जगभरात, पूर्ण देशामध्ये 850 कॅम्प घेतोय. त्यामध्ये काही कॅम्प असे झाले की सक्सेस झालेले आहेत. आज 10 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत कॅम्प चालू आहे. त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जसं माऊलीने आम्हाला प्रेरणास्थान दिलेलं आहे की कॅम्प घेण्यासाठी आज पूर्ण पेण तालुका युवा सेना, पूर्ण पेण तालुका समिती तसेच जिल्हा उत्तर रायगड जिल्ह्यातील सर्व भक्तगण आज या कॅम्पसाठी उतरले आहेत. तर सर्वांना अभिनंदन देतो, आशीर्वाद देतोय आणि माऊलींचं हातभार लागू यासाठी सर्वांना सुरू करतो.